नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपले चॅनल हे नेहमी शेतकरीच्या हिताचे प्रश्न मांडत आलेले आहे आणि आज सर्वात मोठा कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो प्रश्न भेडसावतोय तो म्हणजे त्याचे भाव. अतिशय कमी भाव मिळतो आहे. उत्पादन खर्च जो काही आहे त्याच्यापेक्षा कमी भावात शेतकऱ्याला त्याचा कांदा जो आहे तो विकावा लागत आहे. याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि शेतकऱ्याचा आणि त्याच्या संकटात जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात सापडलेला आहे, आणि स्पेसिफिकली कांदा उत्पादक शेतकरी, तर एक व्यक्ती नेहमीच महाराष्ट्रात आपल्याला आठवते आणि बऱ्याच पेपरमध्ये त्यांचं नाव नेहमीच प्रकर्षाने येतं, प्रत्येक TV चॅनल्समध्ये येतं, ते म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भारत दिघोळे सर. ते आज माझ्यासोबत आहेत. आणि जो काही भाव कमी झालेला आहे कांद्याला, त्याच्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, शेतकऱ्यांना एकजूट केलेलं आहे आणि ते लढा देत आहे त्यांच्या हक्कासाठी आणि शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचा जो आहे तो दाम मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहेत. आणि तेच आपल्यासोबत आज आपले प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला आज त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचं आपल्याला सौभाग्य लाभलं आहे. सर, तुम्हाला आपले तर प्रथमतः कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
ही जी काही परिस्थिती ओढावलेली आहे कांद्याचे, जसं मी सांगितलं प्रथमच, उत्पादन म्हणजे जे काही खर्च आहे त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला कमी भावात आज कांदा विकावा लागत आहे. त्याचं कारण काय आणि त्याच्यासाठी ते करू नये म्हणून आपण काय करत आहात?
हां, आता आपल्या संपूर्ण देशामध्ये जो कांदा पिकतोय तर जगात एक नंबरचा देश आहे आपला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेणाऱ्या ह्या देशामध्ये महाराष्ट्र सर्वाधिक कांदा पिकवतो. ह्या महाराष्ट्रामध्ये कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, देशातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारचं कुठलंही असं स्पष्ट असं धोरण नाही आहे. ज्यावेळेस कांद्याला कधीतरी भाव वाढतात, ते भाव नियंत्रण ठेवण्यासाठी, ते भाव कमी करण्यासाठी सरकारकडून थेट हस्तक्षेप केला जातो. परंतु जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव कमी होतात, ते शेतकऱ्यांना कांदा उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळावा, जो की आज 2200 ते 2500 रुपये प्रति क्विंटलला शेतकऱ्यांना खर्च येतो एक क्विंटल कांदा पिकवण्यासाठी. तर शेतकऱ्यांच्या माफक अपेक्षा आहे की आम्हाला 3000पेक्षा अधिकचा दर मिळाला पाहिजे आणि तो दर न मिळण्यासाठी जर कोणी आडवे येते तर ते केंद्रातलं सरकार, मग ते कुठल्याही राजकीय पक्षाचं असू द्या, यापूर्वीचे सरकार असतील, आत्ताचं विद्यमान सरकार असेल. आता जर बघाल, आत्ता जी विद्यमान परिस्थिती निर्माण झाली, कांद्याचे जे बाजारभाव आहे अगदी 400-500 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे किलोला 4-5 रुपये, तर जास्तीत जास्त 800-900 रुपये, 8-9 रुपये किलो हा कांद्याचा उत्पादन खर्च 25 रुपये आणि कांदा जातो आहे 8-9 रुपयाने. तर कांदा विकून शेतकऱ्याला नफा होण्याऐवजी शेतकऱ्यांना नुकसान होते, तोटा होते. याला केंद्राचं सरकार जे आहे त्यांचे धोरणं जबाबदार आहे. आणि मागच्या कालावधीमध्ये त्यांनी 2023ची निर्यात बंदी असेल, निर्यातीवरचं शुल्क असेल, निर्यातीवरचं किमान निर्यात मूल्य असेल, हे जे निर्णय त्यांनी केले होते आणि त्याचा परिपाक म्हणून त्याचे फळ अजून शेतकऱ्यांच्या या नुकसानीने शेतकऱ्यांना भोगावं लागतं आहे. आणि याचं सगळं जे पाप आहे हे केंद्र सरकारचं आहे. दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या प्रती केंद्राची जी भूमिका आहे ती आपण त्याला म्हणू करणे आणि कथनीमध्ये त्यांचा फरक असा आहे की एकीकडं देशाचे प्रधानमंत्र्यांनी 6 वर्षापूर्वी सांगितलं होतं की आम्हाला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं आहे. उत्पन्न म्हणजे इन्कम, म्हणजे त्यांना जर शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट करायचं होतं, उत्पन्न दुप्पट करायचं होतं, तर ते प्रत्यक्षात दिसायला हवं होतं. मग तुम्ही 25 रुपये किलोचा कांदा पिकवून जर तुम्ही 8-9 रुपये किलोने विकताय तर प्रधानमंत्र्यांचा जो शेतकऱ्यांसाठी दिलेलं वचन आहे ते कुठेतरी खोटं ठरतं आहे आणि शेतकऱ्यांना नुकसान होतं. म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट व्हायचं दूर राहिलं, शेतकऱ्याचं खर्च मात्र दुप्पट झाला आहे. आता खतं वाढले, मजुरीचे दर वाढले, औषधांचे दर वाढले, त्याच्यानंतर इतर सर्व महागाई वाढली, जे शेतकरीसुद्धा देशातले ग्राहक आहेत. मग देशातल्या ग्राहकांना कांदा स्वस्तात द्यायचा एवढा एकमेव अजेंडा केंद्राच्या सरकारच्या दृष्टीपुढं, डोळ्यापुढं आहे आणि त्याच पद्धतीने ते शेतकऱ्यांना सातत्याने बाजारभाव कमी करून हे करत असतात. आता ज्या पद्धतीने ह्या वर्षी 2024-25च्या हंगामामध्ये जास्त प्रमाणात लागवडी झाल्या होत्या, उत्पादन चांगलं झालं होतं. दरम्यानच्या काळात मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला त्या पावसामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर ते अशा नुकसान येईल तर सरकार राज्यातलं असेल, केंद्रातलं असेल, काही भरपाई पण देत नाही. परंतु ज्यावेळेस ह्या सगळ्या संकटावरती, निसर्गाच्या अवकृपेवरती, दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, याच्यावर मात करून शेतकरी जेव्हा आपला कांदा पिकवतात, तो चाळीमध्ये साठवतात, त्याला एक माफक दर मिळवून देण्यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करत नाही, पावलं उचलत नाही. ही सगळी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आज जो दर मिळतो शेतकऱ्यांना, ह्या दरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाचा हा अपमान आहे. शेतकऱ्यांना खूप एकदम आता जे काही म्हणाल खूप नैराश्य आलेले आहे, शेतकरी संतापलेले पण आहे. तर कांदा उत्पादक संघटनेची भूमिका अशी आहे की आम्ही रस्त्यावरचे ज्या लढाया त्या पण लढतोय आणि माहिती तंत्रज्ञानाचा जो आज काय काळ आहे त्याच्यावरती पण आम्ही त्याचा आधार घेऊन पण आंदोलन करतोय. आपण 12 सप्टेंबर 2025पासून गेल्या 5 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यांना फोन करून आंदोलन सुरू केलं आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त या फोन करून आंदोलनाला प्रतिसाद भेटला आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील मग नंदुरबार असेल, धुळे, नाशिक, जळगाव, त्याच्याबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, त्याच्यानंतर अनेक जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना फोन कॉल केले. त्याच्या अनेक रेकॉर्डिंग त्या आता सध्या सोशल मीडियावरती, मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये त्याच्यातल्या बातम्या मोठ्या मोठ्या छापून येत आहे. एकीकडं शेतकरी असा नुकसानीत जातोय, तर दुसरीकडं तोच शेतकरी त्याच्या संघर्ष करतोय. म्हणजे कष्टही शेतकऱ्याने करायचे, उत्पादनही शेतीमालाचं कांद्याचं स्वतः घ्यायचं आणि त्याला बाजारभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनीच लढायचं. मग अशा वेळेस हे जे लोकप्रतिनिधी असतात, मग आमदार असतील त्या विधानसभा मतदारसंघातले, महाराष्ट्रातले खासदार असतील, मंत्री असतील, मग ते कोणी विरोधी पक्षातलं असेल, निवडून आलेले खासदार वगैरे किंवा सत्ताधारी पक्षाचे असतील, हे मात्र छानपैकी एक चैनीनं आयुष्य जगताय, त्यांचं चैनीचं आयुष्य, त्यांचं एन्जॉय घेता येते. वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांना कुठंतरी आर्थिकदृष्ट्या संकटात असताना साथ द्यायला पाहिजे, ती साथ मात्र ना सत्ताधारी तर अहंकारात आहे, कारण त्यांच्याकडे सत्ता आहे, ते शेतकऱ्यांना फायदा उडवतात. पण विरोधक जे आहे ते त्या ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत नाही. कालच जर बघाल तर नाशिकमध्ये 2-3 दिवस राज्याचे 4 वेळेचे राहिलेले मुख्यमंत्री आणि 10 वर्ष सलग कृषी मंत्री केंद्रात राहिलेले शरद पवार साहेब नाशिकमध्ये आले होते. आमचं म्हणणं आहे की आम्ही आता अनेक वर्षांपासून, गेल्या 10 वर्षांपासून कांद्याच्या पिकासाठी कांदा संघटनेच्या माध्यमातून आम्ही लढतोय. आम्हाला असं वाटतं की प्रामाणिकपणे प्रयत्न झाले पाहिजे. एवढे मोठ्या नेतृत्व आहे त्यांचं, डायरेक्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहे. जरी त्यांचे वेगवेगळे पक्ष असले आणि ते एकमेकांचे विरोधक असले, पण त्यांचं एकूण आपण जर बघितलं वेगवेगळ्या कार्यक्रमात जेव्हा ते एकत्रित येतात ते एकमेकांबद्दल खूप आदराने आणि खूप चांगल्या पद्धतीने बोलतात.
खरं आहे.
तर कांद्याच्या प्रश्नावरती इथं नाशिकमध्ये काही मोर्चा काढण्याऐवजी जर पवार साहेबांनी त्यांचे महाविकास आघाडीचे 31 खासदार, मग त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष इथले राज्याचे जे कोणी असतील सपकाळ, हर्षवर्धन, या सगळ्यांनी जर पूर्ण ताकदीने मनापासून प्रयत्न केला आणि ते दिल्लीत जाऊन बसले प्रधानमंत्र्यांसमोर, तर त्यांना निश्चित याच्यावरती काही निर्णय घ्यावा लागेल. पण सत्ताधारी सत्तेच्या अहंकारात आहे आणि विरोधकांना असं वाटते की शेतकऱ्यांचे जेवढे प्रश्न वाढतील, शेतकरी जेवढे संतपलेले राहतील, ते जेवढे चिडलेले राहतील, तर त्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये घेता येईल.
अरे
अशा संकुचित भावनेने राजकारणातले, सत्तेतले आणि विरोधातले हे राजकीय लोक आहे, हे शेतकऱ्यांना कुठंतरी फसवत आहे. पण आताची जी तरुण पुढं मुलं आहे, जे शेतीमध्ये आता हे करताय, करिअर करताय, यांना सोबत घेऊन आम्ही एक क्रांती करायला निघालेलो आहे. कांदा उत्पादक संघटना मोठ्या ताकदीने लढते. आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, रास्ता रोका असेल, मोर्चा असेल, आंदोलन असेल, हे आम्ही करू. आणि तंत्रज्ञानामध्ये आम्ही फोन कॉलचे आंदोलन असतील, आम्ही ट्विटरचे आंदोलन असतील, त्याच्यानंतर सोशल मीडियाचे इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती काय असेल तर आम्ही सगळ्या बाजूने राज्यातल्या सरकारला, केंद्रातल्या सरकारला घेरून कांदा उत्पादकांच्या हक्काची जी लढाई, जी आमची अपेक्षा आहे, आमचा जो मुख्य लढा आहे, जे आम्ही घोषवाक्य आहे आमचं एकच पक्ष आणि कांद्यावर लक्ष, ह्या माध्यमातून आम्हाला 3000 रुपये प्रति क्विंटलचा दर वर्षातल्या कुठल्या दिवशी पाहिजे यासाठी आम्ही लढतोय आणि येणाऱ्या काळामध्ये लढत राहू.
खरं मी असं ऐकलंय तुमचे जे आंदोलन जसं फोनवर जरी तुम्ही जसं टेक्नोसाई पद्धतीने फोन करून आंदोलन जरी केलेलं आहे, परंतु तुमचे जे शेतकरी आणि जो तुमचा जो कार्यकर्ता आहे तो रस्त्यावर देखील उतरलेला आहे असं ऐकलेलं आहे. आणि मी असं ऐकलंय की नॉर्थ महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी कुठेतरी घेराव आणलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आता एकीकडं हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून फोन आंदोलन याच्यातून थेट आम्ही आता आमदार, खासदार, मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचलो की त्यांना त्यांच्या PA असतील, त्यांचे हिचे सगळे काम बघणारे लोक असतील यांना आणि त्या आमदार खासदार मंत्र्यांना जेरीस आणलेलं आहे शेतकऱ्यांनी. हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून फोन गेलेले आहे आणि आजही चालू आहे, अजूनही 2 दिवस ते आंदोलन कंटिन्यू सुरू असणार आहे. त्याचबरोबर रस्त्यावरची लढाई असेल किंवा आता कळवणसारख्या ठिकाणी, बागलांसारख्या ठिकाणी, चांदवडला म्हणा, त्याच्यानंतर उमराना, त्याच्यानंतर आता धुळ्यामध्ये आज जर बघाल तर साक्री तालुक्यामध्ये महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे पदाधिकारी असतील, महिला माता भगिनी असतील, ह्या सर्वांनी मोठ्या स्वरूपाचं तिथं तहसील कार्यालय जे आहे साक्रीचं, इथं मोठ्या ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
साक्री,
आणि याच्यामध्ये कांदा संघटनाच नाही तर इतर ज्या शेतकरीसाठी लढणाऱ्या संघटना आहे, मग ह्या संघटनांचे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि या सर्वांनाच सोबत घेऊन आणि सर्वांच्याच सहकार्याने मोठ्या स्वरूपाचा हा लढा जो आहे तो कांदा उत्पादकांच्या न्याय हक्कासाठी आपण लढत आहोत.
क्या बात, तुम्ही खूपच चांगली लढाई लढतायत सर. आणि मी पाहिलं आहे, ऑब्झर्व केलेलं आहे, ही जे फोन आंदोलन आहे ना, बापरे बापरे, प्रचंड म्हणजे असे माझ्याकडे फीडबॅक आहे की म्हणजे मंत्र्यांनी आता फोन उचलणं बंद केलेलं आहे, सूर्यसूचकाला कामाला लावलेलं आहे, फोन उचलायला आहे.
बंद केलेलं आहे, बरोबर, लावलेलं, हां,
सो हेचच तुमच्या आंदोलनाचं यश आहे असं आपण मानूया.
यश आहे.
परंतु जोपर्यंत आपल्याला रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आपण आशा करू लढाई सुरू ठेवायला अशी अपेक्षा व्यक्त करतो.
लढाई सुरू ठेवणार.
आणि शेतकऱ्याला जो आहे तो कष्टाला जो आहे तो दाम हा मिळालाच पाहिजे. जर उत्पादन खर्चापेक्षा जर कमी भावात जर माल विकावा लागत असेल तर ते खूपच दुर्दैव आहे. आणि काय करतंय सरकार या माध्यमातून मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील मी थेट प्रश्न विचारतो, सरकारचे म्हणजे जागं होणं खूप गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला जो आहे तो न्याय मिळवणं हे खूपच गरजेचं आहे.
बरोबर,
सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद आणि तुमच्या आंदोलनाला यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.